आषाढी एकादशीच्या दिवशी चंदनाचा टीका लावायला विसरू नका. मुकुटी माझी चंद्रामृताचे तळे असा संत वाङ्मयात उल्लेख आहे. आपल्या कपाळावर दोन भुवयांच्या मध्ये आज्ञाचक्र असते. आज्ञाचक्र आणि त्याच्या मागे असणारी पिट्युटरी ग्लँड ही सगळ्यात इम्पॉर्टंट ग्लँड आहे, जी शरीरातील इतर सर्व ग्लँड्सना हॉर्मोन सिक्रीट करून मॉनिटर करत असते. आज्ञाचक्रावर लावलं जाणारं चंदन हे अतिशय शीतल आणि उष्णताशामक आहे, तसेच ते जंतुघ्न सुद्धा आहे. पिट्युटरी ग्लँड ही ज्यांची वीक असते त्यांच्यावर अन्य व्यक्तींचे विचार, विकार व निगेटिव्ह एनर्जीज यांचे आक्रमण हे नक्कीच होत असते. त्यामुळे चंदन हे अशा प्रकारच्या निगेटिव्ह एनर्जीजला आपल्या शरीरात शिरकाव करण्यापासून बॅड कंडक्टर प्रमाणे काम करत असतं. त्यामुळे दुसऱ्याचे निगेटिव्ह एनर्जीजला आपल्या शरीरात सहजासहजी शिरकाव होऊच शकत नाही. म्हणूनच मन शांत राहण्यासाठी, आपली आध्यात्मिक शक्ती वाढवण्यासाठी आणि बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी चंदनाचा टीका लावायला विसरू नका. आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.